संजय नगर पोलीस ठाणे पोलिसांची कारवाई. वरील तारखेस, वेळा व ठिकाणी यातील आरोपी मजकूर आरोपी नंबर 1, 2 यांनी संगनमत करून सदर गुन्ह्यातील वर्दीदार यांच्या मालकीची सुझुकी कंपनीची मोटरसायकल नंबर MH 10 BT 3016 या मोटरसायकलचे हँडल लॉक तोडून, तसेच आरोपी नंबर 4 व 5 यांनी संगनमत करून सदर घडलेल्या गुन्ह्यातील साक्षीदार अजित दाजी वारे, वय 55 वर्ष, वसंत बाजार, संपत चौक, सांगली यांची हिरो होंडा कंपनीची फॅशन मोटरसायकल MH 10 AC 5481 अशी मोटरसायकल, तिचेही हँडल लॉक तोडून संगनमत करून यातील वर्दीदार व साक्षीदार यांच्या संमतीशिवाय लबाडीने चोरून नेले आहेत. म्हणून वरीलप्रमाणे गुन्हा दाखल होताच पोलीस अधीक्षक संदीप घुगेसो यांच्या मार्गदर्शनाखाली संजयनगर पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी श्री बयाजीराव कुरळे, पोलीस ठाण्याकडील गुन्हे प्रकटीकरण शाखेचे अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी घटनेचे गांभीर्य लक्षात घेऊन घटनास्थळी तात्काळ भेट दिली. गुन्ह्यातील आरोपित याचा शोध घेत असताना दिनांक 26/2/2024 रोजी सायंकाळी 18:30च्या सुमारास औद्योगिक वसाहत सांगली, ज्युबिली हाऊस या ठिकाणी त्यांच्या ताब्यातील वरील मोटरसायकलवर संशयास्पदरित्या फिरत असताना आम्ही मोटरसायकलसह मिळून आल्याने त्यांच्या ताब्यातील दोन्ही मोटरसायकली बाबत सखोल चौकशी करता वरील आरोपित मजकूर याने सदर गुन्ह्याची कबुली दिली आहे. तसेच त्या सदर गुन्ह्याचे तपासकामी अटक करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा अधिक तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल 357 विकास जंगम करत आहेत.